मोनोरेलमध्ये प्रवासी अडकले, दीड तासांपासून रेस्क्यू ऑपरेशन सुरू. मुंबईतील भक्ती पार्क आणि मैसूर कॉलनी दरम्यान तांत्रिक बिघाडामुळे एक मोनोरेल सायंकाळी 6:15 वाजता थांबली. दीड तासाहून अधिक काळ प्रवासी या मोनोरेलमध्ये अडकले. अग्निशमन दल आणि मुंबई पोलीस प्रशासनाने घटनास्थळी धाव घेतली. क्रेनच्या मदतीने प्रवाशांना बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू झाले. मोनोरेलमध्ये हवा नसल्याने अंधारामुळे प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण होतं. दीड तासांपासून हवेचं व्हेंटिलेशन होत नव्हतं असं प्रवाशांनी सांगितलं. त्यामुळे काही प्रवाशांनी मोनोरेलची काच तोडली. MMRCLने एका मार्गिकेवर सेवा सुरू असल्याचं म्हटलं असलं तरी घटनास्थळी दुसरी मोनोरेल आलेली नाही. अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढल्यानंतर त्यांच्या पुढील प्रवासाची व्यवस्था कशी होणार हा प्रश्न आहे. तसेच अद्याप कोणतीही रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झालेली नाही. पोलीस प्रशासनाकडून प्रवाशांना संयम राखण्याचं आवाहन केलं जात आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.